Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सोयाबीनची. इथे मी एक छोटं सोयाबीन घेतलं, तुमच्याकडे मोठे असलं तरी चालेल. इथे पातेल्यात पाणी घेतलेलं आहे बॉईल केलेला. तर बघा 2 मिनिटात आहे ना इथे आपण पाण्यामध्ये टाकायचं, लगेच बॉईल होतात. आणि माझी न्यू रेसिपी आहे नवीन, ह्याच्यामध्ये भरपूर अशा टिप्स आहेत, तर तुम्ही व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, तर तुम्हाला समजेल व्हिडिओ. इथे आहे ना बघा पाणी बॉईल केलेलं आहे. एक आपण 5 ते 10 मिनटं जर ह्याच्यामध्ये ठेवलं ना तर ही बॉईल होणार पूर्णपणे. आणि बघा हे कसं फुलायला लागलं, मोठे दिसायला लागलं. तुमच्याकडं सोयाबीन छोटं असलं तर छोटं घ्या आणि मोठे असले तर मोठे घ्या. माझ्याकडे हे छोटे होते आणि लवकर 10 मिनिटात रेसिपी होते. रेसिपी खूप साधी आहे पण टेस्ट एक नंबर आहे. अशी तुम्ही कधीच ह्या पद्धतीने बनवली नसेल तुम्ही, अशी रेसिपी आहे ही. तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हा तुम्ही कमेंट पण करा. इथे आहे ना एक 15 मिनटं असं ढाकण लावून ठेवायचं. इथे 15 मिनटं झालेली आहेत आणि छान असं बघा सोयाबीन भिजलेले आहेत इथे बघा पूर्णपणे. आता आपण इथे आहे ना सोयाबीनचं पाणी काढायचं, छान असं पिलून पिलून काढायचं. इथे बघा असं पाणी पडतंय. पूर्णपणे त्यातून पाणी काढायचं, म्हणजे छान आपली अशी टेस्टी रेसिपी होईल आणि खूप लवकर होते. तुम्ही आहे ना मापात जेवढं मी सांगेन ना तसं ऐकलं ना तर तुमच्या एक नंबर सोयाबीनला टेस्ट येणार. त्याचं प्रमाण बरोबर समजलं पाहिजे. 250 ग्रामला किती मिरची पावडर टाकायची, किती कांदा, किती टोमॅटो, मग तसं तुमचं टेस्टी पण होणार ना. तुम्ही एकदा खाल्ले ना तर तुम्ही 17 वेळेला बनवणार तीच रेसिपी परत परत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. असं बघा किती असं या सोयाबीनमधून पाणी, जेवढं तुम्ही पाणी काढणार ना तेवढं त्याला मसाला आहे ना मॅग्नेट केलेल्या बरोबर बसणार आणि छान असं चविष्ट होणार. सोयाबीनमधला एवढा पाणी काढलेला आहे, असं दाबून दाबून काढायचा. नंतर इथे सोयाबीन बघा असं पूर्णपणे असं सुक्कं करून घ्यायचं. आता आपण आहे ना याला मॅग्नेट करून घ्यायचं. इथे बघा हे सोयाबीन आहेत, तर इथे चवीनुसार मीठ घ्यायचा, अर्धी चमचा हल्दी पावडर आहे, सोयाबीन 250 ग्राम आहेत, अर्धी चमचा धना पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा आहे आणि आगरी मसाला 1 चमचा आहे. ह्यात मसाल्याची क्वांटिटी तुमच्यावर आहे. 1 चमचा इथं लसूण आणि अद्रक आहे, ही बघा अशी टेचून घेतलेली आहे. अशी टेचून घ्यायची, खूप टेस्ट खूप छान येतो आणि मिक्सरला लावलेली पण छान असते, पण ह्याचा तुम्ही एकदा टेस्ट बघा. हे पूर्णपणे एक जीव करायचा. तुम्ही बघा नक्की माझ्या पद्धतीने बनवा. ही एका हप्त्यात तुम्ही 2 वेळा रेसिपी बघणार. असं पूर्णपणे हे मॅग्नेट करायचं आणि पूर्ण एक एक सोयाबीनला पण मसाला लागला पाहिजे, पण त्याच्यात पाणी नाही राहिलं पाहिजे. पाणी असं पिलून पिलून काढलं पाहिजे. टेस्ट एक नंबर. नक्की तुम्ही बोलणार की तुम्ही पण सोयाबीन बनवता, पण नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बघा. ही न्यू रेसिपी आहे आणि एकदम साधी आहे. आपल्या घरात जे आहे सामग्री त्याच्यामध्येच होत आहे. पूर्णपणे बघा असं इथं मसाला लावून पूर्णपणे एकदम कलर बघा टेक्निक आलेली आहे. आता इथे 1 वाटी बेसन घ्यायचं. इथे हे बेसन मी चालून घेतलेलं आहे. नेहमीच बेसन आहे ना चालून घ्यायचं, त्याच्यामध्ये काय असेल वगैरे तर. इथे बघा पाणी नाही याच्यात राहायला पाहिजे, थोडा पण पाणी नाही राहायला पाहिजे. आणि कधी पण तुम्हाला जेव्हा पण भाजी बनवायची आहे ना, तुम्हाला भाजीचा मेजर पाहिजे की ही 250 ग्राम भाजी घेतली, 250 ग्रामला 1 चमचा मीठ लागणार आहे का अर्धी चमचा मीठ लागणार आहे, किंवा मसाल्यामध्ये कोणता मसाला किती टाकायचा हे माप पाहिजे. म्हणजे तुमची भाजी अशी जशी मी दाखवते तशी टेस्टी होणार. नाही तर बोलणार दाखवलेली भाजी चांगली टेस्टी लागते, आम्ही बनवलेली टेस्टी नाही झाली. म्हणून प्रत्येक वस्तूचा माप घ्यायचा, नाहीतर कल्लं, नाहीतर व्हिडिओ बघायचा, नाहीतर मग माप घ्यायचा. 1 वाटीचं मापाने घेतल्याने बघा पूर्णपणे इथं पाणी नाही, एक बुंज पण पाण्याचा नाही घेतलेला आहे, पिठालाच पाणी सुटलेलं आहे पूर्णपणे असं. इथे आपण मीठ पण टाकलेलं आहे पहिले, ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता इथे काय करायचं, पूर्णपणे इथे आपलं ना मीठ, हल्दी पावडर सगळं मसाला लावलेला आहे. आता मॅग्नेट करायला ठेवलेलं आहे, तर एक 10 मिनटं असं ढाकून ठेवायचं.
सोयाबीनला आपण मसाला लावलाय ते 10 मिनटं होईपर्यंत आपण आहे ना इकडे गॅस चालू केलेला आहे. एक चमचा तेल टाकलेला आहे, एक चमचा तेल टाकलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक बटाटा आहे सालं काढून घेतलेला आहे, त्याला आहे ना फ्राय करून घ्यायचा. तुम्ही जर ह्या भाजीत बटाटा टाकला तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल. टेस्ट खूप छान येतो, ह्याच्यासाठी टाकलेला आहे. आपण खूप तेल नाही वापरायचं आहे ह्या भाजीला, तेल कमीच वापरायचं आहे. इथे आपण बघा गोल्डन बटाटी पूर्णपणे अशी झालेली आहेत, जाळून नाही घेतलेली आहेत आणि कमी तेलात एकदम छान अशी फ्राय केलेली आहेत. इथे बटाटी काढून घ्यायची, बघाल कशी आहेत एकदम क्रिस्पी अशी. आणि गॅस आहे ना नेहमी स्लो करायचा. स्लो गॅसवर आहे ना कोणती पण वस्तू कसली तर छान शिजते, फास्ट गॅस केल्यानंतर जळते. बघाल इथे एक चमचा तेल टाकलेलं आहे, पूर्णपणे तेल तसाच आहे. आता इथे काय करायचं, आपण सोयाबीनला मॅग्नेट केलेली ते टाकून घ्यायचं. पूर्णपणे 10 मिनिटं ठेवलेलं, छान असा मसाल्याने कोट केलेला आहे. इथे पूर्णपणे सोयाबीन आहे ना याच्यामध्ये टाकायचं. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवा, एक नंबर टेस्टी रेसिपी आहे आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्हाला जराशी तरी माझी रेसिपी आवडली असेल, तुम्ही नवीन आहात तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण गॅस स्लो करायचा आणि असा हलवून हलवून घ्यायचं, चिकटत नाही काही नाही आणि एकदम क्रिस्पी करून घ्यायचं. जशी बटाटी कशी गोल्डन झालेली असे सोयाबीन करून घ्यायचं. आणि तेलाचा वापर कमीच करायचा. इथे बघा सोयाबीन छान असं क्रिस्पी झालेले आहेत गोल्डन कलरवर आणि जाळलायचं नाही काही नाही आणि चिकटत नाही करायला काही नाही. असं बघा अप्रतिम दिसते भाजी आणि आपलातून कलर बघा किती टेक्स्चर एकदम छान सुरेख असा कलर आलेला आहे. आणि इथे कढई बघा पूर्णपणे तेल नाही त्याच्यामध्ये आणि चिकटलंय पण नाही, ऑइली वगैरे खूप काहीच नाही आहे. आणि इथं तेल तर तुम्ही बघितलं एक चमचाच तेल केलेलं आहे. आता इथे पूर्णपणे झालेलं आहे. आता आपण हे गॅस बंद करायचं. इथे बघा इथे तेल राहिलेलं आहे, एक चमचा तेल आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं तरतरलं पाहिजे. तरतरलं एक दालचीन टाकायचं, खडे मसाले प्रमाणपत्र आहेत 2, ते तोडून घेतलेलं आहेत.
इथे काली मिरी आहे 2-3 आणि लवंग आहे. जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही टाका. हे आखे गरम मसाला आहे. इथे एक कांदा आहे तो टाकलेला आहे. इथे कांदा टाकलेला आहे. पूर्णपणे आपण आहे ना स्लो गॅसवर कांदा पण छान असा गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे बघा कांदा पण गोल्डन झालेला आहे. छान असा स्लो गॅसवर एकदम क्रिस्पी कांदा परतून घ्यायचा. इथे कांदा परतलेला आहे बघा. इथे आहे ना आपण सुके मसाले टाकायचं. पहिले पण सुके मसाले टाकलेले आहेत. अर्धी चमचा गरम मसाला, तिखट लाल, हल्दी पावडर, धना पावडर आणि आगरी मसाला. हे मसाला परतून घ्यायचं तेलावर. 2 टोमॅटोची प्युरी केलेली मिक्सरला. मीठ आपण पहिले टाकलेलं आहे, तेव्हा मीठ आहे ना चवीनुसार टाकायचा, टेस्ट करायचा, त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे. इथे मी एक पेला पाणी टाकते, कोमट पाणी केलेलं म्हणजे गरम पाणी करा नेहमीच तुम्ही. इथे गरम पाणी टाकते आहे. 1 ते 2 चमचा आहे ना दही आहे तो टाकायचा, मिक्स करायचा. इथं खूप टेस्टी भाजी होते, एक नंबर होते. 1-2 मिनिटं आहे ना स्लो गॅसवरही शिजवून घ्यायची मसाला. इथे बघा छान असा मसाला पूर्णपणे इथे शिजलेला आहे. तर इथे आपण फ्राय केलेली बटाटी आहे ती टाकायची.
इथे सोयाबीन टाकायचं. इथे बघा, छान असं फ्राय केलेलं सोयाबीन एकदम क्रिस्पी आहेत ना, कलर पण गोल्डन आलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं असेल तर जास्त पण टाकू शकतो. मला एवढं जास्त नाही टाकायचं आहे म्हणून कमीच पाणी टाकलेलं आहे. कलर बघा एकदम सुरेख आलेला आहे. आणि बटाटी आपली इथं मस्तपैकी फ्राय करून घेतलेली आहेत आणि सोयाबीन पण फ्राय केलेलं आहे. तर इथे आपण परत आहे ना एक 15 मिनटं शिजवून घ्यायची. 15 मिनटं झालेली आहेत आणि छान अशी भाजी बघा दिसते. आता आपण इथे आहे ना कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे बघा 15 मिनटं झालेली आहे आणि पूर्णपणे रेसिपी झालेली आहे आपली. इथे सोयाबीनची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला माझी जराशी व्हिडिओ आवडत असला तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. पूर्णपणे रेसिपी झाली, खूप एकदम टेस्टी आहे आणि कलर पण युनिक आलेला आहे. भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा.